नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, बृहन्मुंबई महानगरपालिका रिक्रुटमेंट. याच्यामध्ये बघा, नवीन एकशे एक्क्याऐंशी जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या अगोदर याच महिन्यामध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. या व्यतिरिक्त अमरावती महानगरपालिका, त्याचप्रमाणे कोल्हापूर महानगरपालिका व इतर काही महानगरपालिकेकरता व एन एच एमतर्फे विविध व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की रेफर करा. आजची जाहिरात सुरू करण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. चला तर मग बघूया मूळ जाहिरात. मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती आपल्या चॅनलवरती आपण पाहता. ही मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेत सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत कार्यकारी आरोग्य अधिकारी यांच्या आधिपत्याखालील विभाग कार्यालये, दवाखाने, प्रसूतिगृहे, सेंटिनल सेंटर, आरोग्य केंद्रे येथील खालील तक्त्यात नमूद संवर्गाची रिक्त पदे कंत्राटी तत्वावरती भरण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये बघा, दिनांक सहा आठ पंचवीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार सत्तावीस या कालावधीकरता ही एक एकशे एकोणऐंशी दिवसानंतर एक दिवसाचा खंड सेवा देऊन कंत्राटी तत्वावर ही पदं भरली जाणार आहेत. तर बघा, याच्यामध्ये कोणती पदं आहेत, तर कंत्राटी वैद्यकीय अधिकारी स्त्रीरोगतज्ञ याच्यामध्ये बघा बेचाळीस जागा आहेत. त्याशिवाय कंत्राटी वैद्यकीय अधिकारी बालरोगतज्ञ, मानसेवा सहाय्यक बालरोग चिकित्सक, मानसेवी सहाय्यक स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र वैद्यकीय अधिकारी, त्यानंतर अंशकालीन युनानी वैद्यकीय अधिकारी, अंशकालीन दंतशल्य चिकित्सक, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी आयुर्वेदिक मेडिसिन अशी एक जागा आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला हे जे जाहिरात दिलेली आहे या वेबसाईट आहे portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर संपूर्ण अर्ज अटी व शर्तीसह वैयक्तिक माहितीसह प्रकाशित करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये बघा, आपल्याला यांनी बघा ॲप्लिकेशन डेट जी आहे ती चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आपल्याला हे द्यायचं आहे. आणि बोल्ड आपल्याला जे काही नोटिफिकेशनमध्ये बघा, सोबत जोडलेल्या अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचाव्यात, तसेच सोबत जोडण्यात आलेले विहित नमुन्यातील वैयक्तिक हमीपत्र सुद्धा सादर करावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा आपल्याला वैयक्तिक हमीपत्र यांनी इथं दिलेलं आहे, ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथं दिलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला पोर्टलवर आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला अधिक माहिती मिळेल. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी इन्फॉर्मेशन आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.